नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आज दिवसभर काय घडणार आहे, महाराष्ट्रामध्ये काय घडामोडी होणार आहे याकडे आपलं लक्ष असणारच आहे. त्याच संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नंदुरबार दौऱ्यावर आहेत. डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी सभा होणार आहे आणि त्यासाठी मोदी आता नंदुरबारमध्ये येणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे पुण्या दौऱ्यासंदर्भातील पुण्यामध्ये ठाकरे काका पुतण्या येणार आहेत, अर्थात राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची सभा या ठिकाणी होणार आहे. राज ठाकरे हे पुण्यातील सारसबाग चौकामध्ये यांची सभा होणार आहे, तर आदित्य यांचा पुण्यामध्ये रोड शो होणार आहे. तर आज सगळ्यात जास्त लक्ष असेल संभाजीनगरकडे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्ताधारी आणि विरोधक या दोघांच्या या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी सभा होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, नितीन गडकरी आहेत, उद्धव ठाकरे आहेत, त्याचप्रमाणे नवनीत राणा आहेत, यांच्या या ठिकाणी सभा होणार आहे. तर रॅली निघणार आहे. त्यामुळे आता संपूर्ण लक्ष संभाजीनगरकडे असणार आहे. त्यानंतर वळूयात एक महत्त्वाची बातमी म्हणजे नरेंद्र दाभोलकर यांची हत्या झाली होती आणि याच संदर्भातला आजचा निकाल हा लागणार आहे. तब्बल 10 वर्षानंतर हा निकाल लागणार आहे, त्यामुळे या निकालाकडे सुद्धा आपलं लक्ष असेलच. आज दिवसभर महाराष्ट्रामध्ये या सर्व घडामोडी होत आहेत. त्याचप्रमाणे धुळे तालुक्यामध्ये आपण पाहिलं तर वातावरणामध्ये बदल होतोय आणि त्यामुळे तिकडे पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी आपण पाहतोय तर पाऊस पडतोय, काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं पाहतोय. या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच, त्यामुळे पाहत राहा जय महाराष्ट्र.